आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. भारत मातेची सतरा वर्षे सेवा करून सेवानिवृत्त झालेले जालना जिल्ह्यातील वंजार उमरद येथील सैनिक सुधीर लहाने हे आपल्या मायदेशी परतल्याच्या आनंदात गावकऱ्यांनी ठेवला त्यांचा स्वागत समारंभ. या स्वागत समारंभासाठी मुख्य मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर व सैनिक बाबुराव विणकर यांची प्रमुख उपस्थिती. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
बाबुराव विणकर न्यू दिल्ली येथे कार्यरत आहे. सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. मंचावर बसलेल्या सर्व मान्यवरांना त्रिवार नमस्कार. बसलेल्या सर्व मंडळींना, तरुण मंडळींना, पंचकृषीतल्या कष्टकरी, शेतकरी, गोरगरीब, दीनदलित, नोकर वर्ग या सर्वांना सन्मानाचा, मानाचा जय हिंद. आवाज येत नाही. जय हिंद. सर्वप्रथम बात करे ऐसो कोई ना बोले झूठ, अरे बैसो ऐसे जगह कोई ना बोले उठ. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष माननीय अर्जुन बाबा, ज्यांनी सुधीर भाऊ लहानेंना लहानांना बचपनापासून तालीम, कुस्तीचं ज्ञान, समाजामध्ये कसं बोलावं, कसं चालावं, कसं वागावं ही गोष्ट ज्या बाबांनी आपल्या मुलांना शिकवली, त्या बाबा या कार्यक्रमाचे अध्यक्ष अर्जुन बाबा लहाने आणि सुधीर भाऊच्या आई, ज्या मातेनं नऊ महिने नऊ वर्ष नऊ वर नऊ महिने नऊ दिवस रक्ताचं पाणी करून हे बीज लहानाचं मोठं केलं, त्या मातेला सुद्धा त्रिवार अभिवादन. अभिमानाने सांगायची गोष्ट म्हणजे अशी, की या पंचकृषीमधून ज्या माणसाचे दोन मुलं देशाच्या सेवेसाठी अहोरात्र रक्त डोळ्यामध्ये तेल घालून देशाच्या सेवेसाठी कार्य करतात आणि जे सायलंट रँक म्हणतात, म्हणजे कोणत्याही महापुरुषाच्या पाठीमागे म्हणतात की एका स्त्रीचा हात असतो, त्याचप्रमाणे आमच्या सैन्यामध्ये म्हणलं जात आहे की सायलंट रँक म्हणजे एक गुप्त पद जे असतंय म्हणजे ते साहेबांच्या धर्मपत्नी, त्यांचाही मनापासून आभार. भाऊंचा परिचय सांगायचा झाला म्हणजे भाऊ महार रेजिमेंटच्या एट महार यानी की आठ महार रेजिमेंटमध्ये कार्यरत सतरा वर्ष सांगताना शब्द सतरा वर्ष म्हणजे असा छोटासा शब्द वाटतोय की सतरा वर्ष असं तोंडातून निघून जातंय, परंतु त्या सतरा वर्षामध्ये काय कष्ट, काय वेदना, ट्रेनिंगचे नऊ महिने, काय ते दिवस, काय ते पाणी, ऊन, वारा, या सर्वांना सोसावं लागतंय. आणि जे डोळ्यामध्ये तेल घालून परिवारांना एक परिवाराचा फोटो खिशामध्ये ठेवून जे कार्य, जे ड्युटी देशासाठी एक सैनिक करतोय, खरोखर ते बलिदान तुम्हा आम्हा आपल्या सर्वांना एक प्रेरणादायी असतंय. अनेक लोकांचं म्हणणं असतंय की सैनिक म्हणजे बाटली आणि पोटली पुरता मर्यादित असतोय, सैनिक बाटली आणि पोटली पुरता मर्यादित असतोय, पण आजचा सैनिक तसा नाही, तेव्हाचाही सैनिक तसा नव्हता. कारण की सैनिक हा एक प्रेमळ असतोय. आणि आम्ही जेव्हा हिमालयाच्या डोंगरामध्ये त्या दऱ्याखोऱ्यामध्ये जेव्हा आम्ही नोकऱ्या करतो तेव्हा आम्हाला फक्त आणि फक्त दुश्मनांचे पोस्ट दिसतात आणि झाडं झुडपं दिसतात, खोल खोल दऱ्या दिसतात. आणि जेव्हा कानापासून जेव्हा सुन्न आवाज करून अशी एक दुश्मनांची गोळी जाते तेव्हा समोर आपला गाव, परिवार, आपलं सर्व काही पणाला लावून आम्ही या देशाच्या हितासाठी तुम्ही आम्ही इथं बसावं यासाठी आम्ही दिनरात कष्ट करतो. शेतकरी शेतकरी जसा शेतामध्ये राबतो तसाच जवान तसाच जवान देशाच्या सुरक्षेसाठी कार्य अहोरात्र करत असतो. सुधीरभाऊ लहानेंचा परिचय सांगायचा म्हणजे झालं तर सुधीरभाऊ रावने जम्मू काश्मीर जम्मू काश्मीर इथेही त्यांनी ड्युटी केलेली आहे, भूटान बॉर्डरला सुद्धा ड्युटी केलेली आहे. आणि आता झालेलं प्रकरण ढोकलाम आपल्या सर्वांना माहीत आहे. दुश्मनांना एक इंचही माझ्या देशाची जमीन घेऊ देणार नाही यासाठी सुधीर भाऊने सुद्धा त्या डोकलामच्या बॉर्डरवर आपलं नेतृत्व, तुमच्या गावाचं या पंचकृषीचं नेतृत्व सुधीर भाऊने केलं तिथं. आणि दुश्मनाला चा-, चायनाला भारताची सूतभर जमीन सुद्धा पुढे येऊ दिलं नाही. घुटण्यावर टेकला, जगातला बलाढ्य देश घुटण्यावर टेकावला. ही ताकद या भारतीय सैन्यामध्ये आहे, ही ताकद या पंचकृषीतल्या लोकांमध्ये आहे. ही ताकद आपण ओळखली पाहिजे. भाऊ एक एम एम जी म्हणून एक हत्यार असतंय, मीडियम मशीन गन म्हणतात त्याला. एका मिनिटामध्ये दोन हजार गोळ्या अशा मळ्यांतरातून जसे दाणे निघतात, भर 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 अशा गोळ्या निघतात.
ते वेपन सुधीर भाऊंनी चालवलं. एक मिसाईल ज्याला एटीजे म्हणतात, अँटी टँक गायडेड मिसाईल, ते माहित त्या गायडेड मिसाईलचं भावना सुद्धा त्याचं प्रशिक्षण भावना अवगत आहे की दुश्मनांचा पन्नास किलोमीटर गतीनं यायला टँकला डोळ्याची पापण्णा झपकता दुश्मनाच्या टँकला नास्तमूत भरण्या करण्याची ताकद या सुधीर भाऊंनी शिकलेली तिथं ते प्रशिक्षण आहे. ज्या टायमामध्ये आम्ही भरतीच्या प्रक्रियेच्या तयाऱ्या करत होतो, या पंचकृषीतले बरेचसे मुलं तयारी करीत असताना भाऊनी सांगितलं की I S I P S या अधिकारी का तयार होत नाहीत? कारण की शिकलेल्या लोकांपुढं परिवार असतो. जो कमी शिकलेला माणूस असतो तो देशाचा सैनिक बनतो, तो कुठेतरी कर्मचारी बनतो, तो अहोरात्र तेला डोळ्यामध्ये तेल घालायची त्याच्यामध्ये ती ताकद असते, ही त्या सैनिकामध्ये असते. आणि या पंचकृषीतल्या लोकांना, या गोरगरिबांच्या लेकरांना एक महत्वाचा प्लॅटफॉर्म निर्माण व्हावा तुमच्या आमच्या उद्धारासाठी सुधीर भाऊ लहानेने देशासाठी सतरा वर्ष नोकरी केली आणि फुल ना फुलाची पाकळी पुढे गेला म्हणून मागं वळून नाही पाहायचं का, म्हणून भाऊने एक विचार केला, एक संकल्पना मनाशी मांडली, उराशी ते ध्येय बाळगलं आणि सतरा वर्ष मनामध्ये जी गोष्ट घर करून बसली होती की या गरीब गोरगरिबांच्या लेकरासाठी, या पंचकृषीतल्या लेकरांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म असा निर्माण करावा म्हणून स्वराज्य अकॅडमीचं निर्माण इथं केलं. आणि माननीय ज्यांनी ज्या महाराष्ट्राला असे किती अधिकारी कर्मचारी आदलीचे पंधरा पायलीचे सोळा असे म्हणतात, असे भरमसाठ असे कर्मचारी ज्या विठ्ठल कांगणे साहेबांनी घडवले या महाराष्ट्रासाठी. आणि विशेष गर्वाची बात म्हणजे साहेबांनी सुधीर भाऊंच्या शब्दांना मान दिला, वेळातला वेळ काढला आणि आमच्या या कार्यक्रमाला आले, त्याबद्दल साहेबांचे धन्यवाद. बसलेले सर्व मंडळी आपण शांत चित्ताने ऐकला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे एक सैनिक या नात्याने व आमच्या सैनिक फॉरम सैनिक परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचे शब्द सुमनाने स्वागत करतो. इथंच बोलून थांबतो. जय हिंद, जय भारत.
कोणतरी मायबापान मोबाईल दिला आहे ना, काही जण उड्या मारायले आणि दहावीच्या आत ज्या लेकराकडे मोबाईल आहे तर मी म्हणतो बापानं पहिल्यांदा माईल हाणायचं, आणि जर बापान दिला असेल तर माईल विनंती आहे, लेकरा देखत मारायचा नाही, जेव्हा आपला नवरा झोपलाय का तेव्हा हाणायचा. पण तुम्ही एकमेकाला हाना, मला जरा मजा वाटेल. सगळं काळच त्याच्यात बिघडलेला आहे है ना. हे आपलेच आहेत पण यांच्यात मध्ये इगो कोणता असं माहिती आहे का, जरासं काहीतरी शिकलेला आहे, काहीकडे एखाद दोन एकर जास्त असेल, दुसरं बाकी काय धतुरा खरं नाही. पण ते बाकीचे बसलेत, मी काय बसू, मी बाजूला पाहतो, नाही बरोबर वाटलं मोह मी निघून जातो. याच्यात आपला जरासा इगो कमी करणं काळाची गरज आहे. आपण भारतीय म्हणून एक राहणं काळाची गरज आहे. इथं बोलताना मला सांगितलं बा परभणीवर प्रकाश झोत टाका, तोही मुद्दा महत्वाचा आहे. आणि त्याच्यानंतर म्हणले गाव पहिलवानाचं आहे.
मेजर साहेब पण पैलवान होते, पण तुम्हाला माहित आहे राजकारण एवढ्या गलिच्छ स्तरावर पोहोचलंय की काल झालेली महाराष्ट्रातली कुस्ती आपण पाहिली असेल. आपल्या इथं वांधे काय माहिती आहे का, ज्यानं कधी बॅट हातात धरली नाही त्याला क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष करतात, ज्यानं धतुरा कधी कुस्ती खेळली नाही त्याला जिल्हाध्यक्ष, पन्नास बॅनर त्याचे, ते बिना आंघोळीचे खाली पुन्हा पंधरा भीमा तुझ्या मताची माणसं आज मेली तर का रे. तर पहिल्यांदा समाज विकणारे ठेकेदार कमी करावे लागतात. आज इथं सांगायचं तात्पर्य आहे की बाबा आपण आपल्या घरासाठी जगलो. इथं बसलेली माय आहे, माय पोराला काय शिकवायली? सध्या एक फार चालू आहे पहा, नीट नीट जे डबल ई याचा फॅट चालू आहे. पोरगी नीट करायला म्हणून तिनं फक्त तुम्हाला नीट करून याची काळजी घ्या. पोरगी कुठे नीट करायले म्हणजे प्रत्येक बाप आपल्या पोराला एक स्वप्न काय शिकवायला की तू नोकरी लाग, मोठा होय, पैसा कमव, तुझ्या घरात बंगला असला पाहिजे. कळलं का? तर मग अर्जुनरावजी सोमाजी लहाने यांचे आभार माना की त्यांनी लहानपणी लेकराला शिकवलं की पैसा नाही कमवला चालते, घरदार नाही झालं चालते, पण आपण बाबासाहेबांच्या कुळाच्या विचारानं चालणारे लोक आहेत. आपलं पोरगं कुठतरी सैन्य दलात गेलं पाहिजे, त्यानं देशसेवा केली पाहिजे, सतरा वर्ष देशासाठी त्यानं काहीतरी केलं पाहिजे. ते आगळं वेगळं नेतृत्व आपल्या गावात घडलेलं आहे. तर प्रत्येक माय मायबापाचं स्वप्न काय? अशा काळात कोण बाप आपल्या पोराला म्हणला की मला चार लेकरं तुला मी.